नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
तुम्ही सांगा, तुम्हाला पाहिजे तसं 124.
वसई तालुका कला क्रीडा महोत्सवात रोहन म्हात्रे हा सलग दुसऱ्यांदा वसई श्री. वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचे आकर्षण असलेली वसई श्री ही स्पर्धा काल रात्री नरवीर चिमाजी आप्पा मैदानावर पार पडली. या स्पर्धेत सलग दुसऱ्यांदा रोहन म्हात्रे हा वसई श्रीचा मानकरी ठरला आहे. या स्पर्धेत दिव्यांग स्पर्धकांनी ही वेगवेगळ्या पोज देऊन उपस्थितांची मने जिंकली. स्पर्धेसाठी तळकर जिमचे 92 वर्षीय मधुकर तळवलकर उपस्थित होते. वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचे आकर्षण असलेली वसई श्री ही स्पर्धा काल संपन्न झाली. 6 गटाची स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत काही काळ हा दिव्यांग स्पर्धकांना देण्यात आला होता. त्यावेळेत त्यांनी व्यायामाच्या वेगवेगळ्या पोज देऊन उपस्थितांना तोंडात बोटे घालायला लावली. या स्पर्धेसाठी शरीरसौष्ठव क्षेत्रातील 92 वर्षीय महर्षी मधुकर तळवलकर, 3 वेळा मुंबई श्री, 3 वेळा महाराष्ट्र श्री, राष्ट्रीय विजेते, बॉडी बिल्डिंग जज, trainer of champion Vicky Goraksh, Maharashtra body building असोसिएशनचे सरचिटणीस राजेंद्र चव्हाण, माजी आमदार क्षितिज ठाकूर, माजी महापौर प्रवीण शेट्टी, सर्वश्रेष्ठ स्पर्धेचे प्रायोजक कॅड लॉजिस्टिकचे अजिम शेख, मेन्स फिजिक स्पर्धेचे प्रायोजक वन फिटनेस जिमचे महेश आंबेकर, माजी विरोधी पक्षनेते विनायक निकम, वसई पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक घाडीगावकर, शेषवंशीय क्षत्रिय भंडारी समाजाचे नितीन ठाकूर, सुविधा स्टार केबलचे अनिल वर्तक व माजी नगराध्यक्ष सागर म्हांबरे उपस्थित होते. यावेळी बोलताना मधुकर तळवलकर यांनी सांगितले की, इतक्या मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या या महोत्सवाचे कर्ते हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन. एक विलक्षण ऊर्जा देणारा असा हा सोहळा आहे. निरोगी आरोग्याचे रहस्य रोज व्यायाम, नियंत्रित आहार आणि सर्वात महत्त्वाचे माझे सुंदर कुटुंब, आप्तस्वकीय नातेवाईक आणि आपणा सर्व मित्रपरिवाराचे भरपूर प्रेम असल्यानेच मी या वयातही तंदुरुस्त आहे, असे सांगितले. यावेळी दिव्यांग शरीरसौष्ठवपटूंना माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत आणि अजिम शेख यांच्याकडून रोख पारितोषिक देण्यात आले.
मिलिंद चित्रे, रोशन पवार, भूषण पवार, सर्वांनी धन्यवाद. खरं तर मला प्रकाश वनमाळी सरांनी आणि त्या पद्धतीने आम्ही सानिका.
Relax, relax. Pose number 2, front lat spread with thigh muscle. Front lat spread with thigh muscle. Relax, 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 relax. Relax. Relax, bodybuilders, relax. Relax, relax. Pose number 6, tricep. Relax, relax, bodybuilders. Pose number 7, abdominal with thigh muscle. Thank you, thank you, thank you. Thank you.
Thank you, thank you.
त्यानंतर जर आम्हाला असं प्लेस भेटतं तर त्या 2-3 दिवसाचं जे पण आम्ही मेहनत केलेली असते त्याचं खरं म्हणजे जीत जी झालेली असते ती आत्ता भेटते या फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये. ठीक आहे.
करीम खूपच उत्साही होता बोलण्यासाठी. आपण करीमचे हावभाव बघितलेले आहेत. आपण त्यांनी सांगितलं की 2 दिवस आम्ही वॉटर टायमिंग करत होतो, टॅनिंग करत होतात आणि 2 दिवस त्यांनी पाणी मला वाटतं खूप कमी प्यालेलं आहे. त्यामुळे मी राज थापा, आपल्या सगळ्यांना सुपरिचित असलेले आपले राज थापा, गेले मी अनेक वर्ष बघतोय राजला. राज पहिल्या गटात होता, नंतर दुसऱ्या गटात आणि आता तिसऱ्या गटात पदार्पण केलाय. आणि राजला मला शेवटच्या गटात पाहण्याची खूप इच्छा आहे, कारण राजसारखा खेळाडू जर आपल्याला शेवटच्या गटात गेला तर निश्चितच त्याला तोड नाहीये. मी राजला विनंती करेन त्यांनी कृपया आपलं मनोगत व्यक्त करावे.
खूप चांगलं वाटलं बघ. ही आमच्यासाठी वसई श्री नाही, महाराष्ट्र श्री आहे. का तर ही या कॉम्पिटिशनसाठी ना प्रत्येक बॉडी बिल्डर वसईमधला 99% ट्राय करतो. त्याच्याकरता आम्ही सर्व.
Thank you. राजने असं सांगितलंय की ही फक्त वसई श्री नाही तर महाराष्ट्र श्री सारखी स्पर्धा आहे. जोरदार टाळ्या वाजवत राजच्या मनोगतासाठी प्लीज. तदनंतर मी ट्रंक क्रमांक 81 प्लीज.
प्रॅक्टिस करून 4 वर्षानंतर परत परत खेळायला लागलो आहे. बरं वाटतं. धन्यवाद.
4 वर्षानंतर ट्रंक क्रमांक 81 यांनी पदार्पण केले. मी सर्व विकी सरांना प्लीज विनंती करेल त्यांनी मधुकर तळवलकर सरांना कृपया मंच व्यासपीठावर घेऊन यायचे आहे. त्याचबरोबर प्रकाश वनमाळी सर विनंती करेल.
एक एक हा फायनल.
पहिल्यांदा खेळतोय वसई श्री. वाटलं नव्हतं की एवढं चांगलं प्राईज वगैरे भेटेल.
नाही, ओमेदी पाच काढायचं, पाच गटेमध्ये पाच आणि वो फायनल एक आणि वो पाचमध्ये एक फायनल.
पण लहानपणी बघायचो, जेव्हा यायचो मी खो खो वगैरे खेळायचो तेव्हा बघायचो. इच्छा होती, 2019ला आलेलो पहिल्यांदा बघायला आणि आज इथे खेळतोय. बरं वाटतं.
ओमेदी फायनल करायचं.
Thank you, thank you. जोरदार टाळ्या वाजवत आपल्यामध्ये मधुकर तळवलकर इथे उपस्थित झालेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. At the age of 92 he is a year.
मी रोशन नाईक, गत वर्षाचा वसई श्रीचा मानकरी रोशन नाईक यांना रोशन म्हात्रे, सॉरी रोशन म्हात्रे, रोहन म्हात्रे यांना विनंती करेन त्यांनी कृपया आपलं मनोगत व्यक्त करायचं.
खूप छान वाटते. हा सगळा क्राऊड म्हणजे ही वसईकरांसाठी ऑलिम्पिया आहे. एवढी मोठी स्पर्धा मला नाही वाटत की आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठे होत असेल, ते एवढा क्राऊड वगैरे असेल. खूप छान वाटतं.
Thank you Rohan, thank you, thank you, thank you, thank you body builders, thank you. Relax, relax. Pose number 2, side chest with calf muscle. Side chest with calf muscle. Come on. Relax, relax. Pose number 3, back double bicep with calf muscle. Back double bicep with calf muscle. Relax, relax bodybuilders, relax. Pose number 4, abdominal with thigh muscle. Okay, relax bodybuilders, relax, relax. कृपया मागे जायचंय, कृपया मागे जायचंय. ट्रंक क्रमांक 121 यांनी पुढे यायचं प्लीज. ट्रंक क्रमांक 124 यांनी पुढे यायचंय. ट्रंक क्रमांक 125 यांनी पुढे यायचंय. ट्रंक क्रमांक 126 पुढे यायचंय. राहिले 2 खेळाडू, यापैकी कोणता खेळाडू पाहिजे तुम्हाला?
अरे वा, वसईकर पण हुशार झाले आहेत. आपण जाताना कृपया ट्रंक क्रमांक देऊन जायचा आहे. खूप सुंदर असं हा आपला सर्वात टॉपचा ग्रुप आहे आणि सुंदर पिळदार शरीरयष्टीचे बॉडी बिल्डर्स आपल्या समोर उपस्थित आहेत. तर पाहूया आपण यांच्यामध्ये जी फाईट होणार आहे ती कशा प्रकारे. जजेस आपल्याला 1 2 3 4 5 रँकिंग करायचे. Okay, this is the final. Relax. Pose number 2, front lat spread with thigh muscle. Front lat spread with thigh muscle. Relax. Pose number 4. Relax. Pose number 5, back lat spread with calf muscle.
Nilesh कधी कर Nilesh देख Nilesh.
Okay, body builders, pose number 6.
Main
Relax, relax body builders. Pose number 7, abdominal with thigh muscle.
Daily करते हो.
Relax body builders, relax, relax.
Relax.